टिकळी कुंकू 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 टिकळी.
काय ते तुझ्या टिकलीचं कौतुक?
आहेच मुली, किती छान मॅच होते कपालाला.
पण आता कुठे आहे ती टिकली?
अय्या, टिकली ना पडली सासूबाई.
बघितलंस, अशी ही टिकली, गम गेला पडली टिकली. आमच्या कुंकाचं नाही हो असं.
काय ते कुंकू आयुष्यभर एकच रंग. टिकली कशी प्रत्येक साडीवर मॅच करता येते. आज गुलाबी साडीवर गुलाबी टिकली तर उद्या निळ्या साडीवर नीली टिकली.
टिकलीच बदला हो, टिकल्यांबरोबर नवरे नका बदलू म्हणजे झालं. आणि हे काय, एका हातात बांगड्या कमी पडल्या की बांगड्याच्या दुकानाला आग लागली?
तसं काही झालं नाही, एका हातात घड्याळ आहे ना, बघा ना कशी फिगर बॅलन्सिंग झाले ते.
आग लाव तुझ्या त्या फिगर बॅलन्सिंगला. आणि काय ग, कालच्या पार्टीला चक्क तू काळी साडी नेसलेलीस.
काल की नाही सासूबाई, काल की नाही सासूबाई, गंमतच झाली. आम्ही सर्व मैत्रिणी ठरवलेलं नवऱ्याच्या डोक्याच्या मॅचिंग केसाच्या रंगाच्या साड्या नेसायच्या आणि आमच्या यांचे केस ठरले काले भोट, म्हणून मी काळ्या रंगाची साडी नेसले. त्या रीमाच्या नवऱ्याचे केस तपकिरी म्हणून ती तपकिरी रंगाची साडी नेसली. त्या अलकाताईंच्या नवऱ्याचे केस डोक्यावरचे केस पांढरी म्हणून ती पांढऱ्या रंगाची साडी नेसली. बरं का?
आणि त्या सीमाच्या नवऱ्याच्या डोक्यावर तर केसच नाहीत, मग तिने काय केलं?
तिनं ते आपलं ते स्किन कलरची साडी नेसली सासूबाई.
बरं बरं, जा जा, स्वतःची कामं कर.
कोण कामं करतोय, मी तर रील्स बनवत बसले.
काय ग, संध्याकाळी आम्हाला काही जेवायला मिळणार आहे की तुझे हे रील्स बघून आमचे पोट भरणार आहेस?
रील्स वरून आठवलं सासूबाई, आता ना एक नवीन गाणं ट्रेंडला आलंय, मला ना त्याच्यावर रील्स बनवायचे आहे. कोणी आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. हे नखरे वाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीची चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा मोठो माझा काळ. किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल राजा.
भारी.
अय्या सासूबाई, तुम्ही किती छान नाचता.
ईशा, मला लाज वाटते. तरुणपणी मी ना खूप चांगली डान्सर होती.
काय सांगताय सासूबाई, मग आपण दोघी मिळून रील्स बनवत जाऊ ना.
बरं बरं, जास्त बोललीस, जा घरातल्या कामाचं बघ आता. आणि काय ग, तुला हजारदा सांगितलंय त्या खरेबाईंकडं जात जाऊ नकोस, तरी कशाला जातेस? तुला माहिती आहे ना, ते एक नंबरच्या खोटारड्या बाई आहेत. त्यांचा एकही शब्द खरा नसतो.
अग-
नावाला फक्त त्या खऱ्या बाई.
अगदी खरं बोललात सासूबाई.
नशीब माझं हे तरी पटलं तुला. आणि मला सांग, काय म्हणत होत्या त्या?
अ, त्या म्हणत होत्या त्या म्हणत होत्या तुझी सासू ना देवी आहे, देवी.
देवी?
हो हो देवी. आणि म्हणत होत्या तुझी सासूबाई फार प्रेमळ आहे.
हो आहेच बोली मी प्रेमल.
आता सांगा, यातला एक तरी शब्द खरा आहे का?
ए सटवे, मला शहाणपणा शिकवू नकोस. असू दे, कधी कधी त्या पण खऱ्या बोलत असतील.
आता हेच बघा ना, तुम्ही कुठे प्रेमळ आहात?
हो का, मी प्रेमल नाही का?
म्हणे म्हणे देवी, देवीचे एक तरी गुण आहे का तुमच्यात?
जास्त बरं बरं जास्त बोलली. स्वतःला घरातली कामं करता येतात का?
सगळी कामं मीच करते, तुम्ही तर गावभर इकडंही तिकडंही नुसतं हिंडतच बसता.
अगं भवाने, तोंडाला येईल ते बोलत जाऊ नकोस. काय आत्ताच्या त्या मुली, त्यांना मोठ्या माणसांचा आदरही करता येत नाही.
कुंकू टिकली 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 कुंकू.